नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर दुपारी मी व्हिडिओ टाकला होता भावांनो बहिणींनो. ही काय मी आता म्हणजे इकडेच बसलोय बाहेर. आता मागं जसं तुम्हाला माहिती आहे, दाजी सात आठ दहा दिवस दहा पंधरा दिवस आपलं एकदा भावांनो बहिणींनो डोकं फिरलं ना की आपण घराची पायरी बी चढत नाही. तसं मी आता आहे ना, तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता दुपारी की आपण डायरेक्ट ज्यावेळेस बायको पाऊल टाकीन इथं त्यावेळेस आपण बाजूला राहणार. तरी काय शेडमध्ये बसलोय, काय इथं मच्छरच लय गोंग गोंग करायला लागले बुवा. लाईट लावलेलं नाही इथं शेडमध्ये. मग दोन दिवस झालं डोक्यात चाललंय लाईट लावायची लाईट लावायची. आता मी शेडमध्ये राहणार इथं. आता भावांनो बहिणी तुम्ही म्हणता ही बाजूला लोटतो आता. आता आईबापाकडे बी गेलो असतो राहायला, पण माग मी नुसता पोरींबरोबर बोललो तर आपल्याला राहू नको आपल्यापाशी म्हणून सांगितलं आईनी. तसं मी इकडं निघून आलो होतो, म्हणलं चला नको भांडण तंडान, आपले लेकरं बाळ सगळं काय कशाला काय भांडण तंडान करायचं काय नाही. भांडण कुठे नाही, मी शब्द नाही बोललेलो अजून, एक शब्दही बोललेलो नाही मी. आणि त्यात कसं आहे आपलं गणपती बाबा बसल्या त्याच्यामुळं आपण काहीच बोलत नाही, काय म्हणत नाही नाही काहीच. आता कसं आहे भावांनो बहिणींनो, घरात गणपती बाप्पा बसल्यात त्याच्यामुळं आपल्याला भांडायचं नाही काय नाही, गप. आता मगाशी बी आता आली तर मी मेहुणीलाच आता बहिणीलाच घेऊन आले काय नाही सगळं काय आता झालं असतं त्यांचं बोलणं चालणं आपल्याला काय माहिती आहे भावांनो बहिणी. हां काय दोघांचे आता बोलणं होतं, आपण काय काय आणि विचारलं काय आपल्याला सांगणार आहे का, उलटं जाव धावत्यान मला बोलले सगळं नाही. दोन तीन दिवस बा दोन दिवस काय नवऱ्याचं काय खाल्लं पिल्लं काय नाही काय बुवा टाक्याचं बरं आहे का नाही का कसं आहे काय काय नाही.
मग आपण बी लई विचार करून काय उपयोग आहे? हं? आरतीला जायचं बाबांना बहिणींनो, आपलं कसं आहे, बोलायचं नाही. हा, पोरींना बोलायचं पण बोलायचं नाही कोणाला. काय आपल्याबरोबर बोलत नाही कोणी म्हणलं आपण काय बामठेवणी जायचं आणि बामठेवणी राहायचं, बामठेवणी घराच्या बाहेर निघायचं, हे असं झालेलं आहे. गणपतीच्या आरतीला आपलं जायचं, आपल्या आरती होस तर थांबायचं आणि आपलं यायचं. काय आता वारुळ मी ऐकतोय गप्पा छप्पा चालल्यात हसून खेळून आनंदात. आता आपलं सुख दुःख आपलं सुख दुःख कोण समजून घ्यायचं? ऐकलं का आवाज येतोय का आवाज तुम्हाला? गणपतीची तयारी चालली, आपली आरतीची तयारी चालली, काय मला वाटतं काहीतरी चाललंय. तर मी माग मागच्या वेळेसच मी शेडमध्ये राहणार होतो इथं, पण काय आहे माहिती का, मी निमा खर्च मीच केलेला आहे शेडला. आता तुम्ही म्हणता शेडमध्ये राहायचं तुझं कारण येत नाही, खर्च तिनेच केलाय असं तुम्ही म्हणता ना, मला माहिती आहे. पण नाही राहत शेडमध्ये, माझा मी तिकडं राहीन, कुठं बी राहीन माझा मी, एखादं कोपाट टाकून राहीन साईडला येऊन भरपूर कुणीकडे बी आहे जागा, मोकळीच पडलेली जागा, कुठे बी आपलं कोपाट टाकलं आपल्या आपल्याला लागतंय किती, हां कोपाट टाकलं आपलं राहिलं निवांत, एक कोणाची एक नको, कोणाची दोन नको, कोणी बोलाय नको, चालाय नको, गप्प आपलं कामाला जायचं यायचं. काय आहे भाऊ ना बहीण, दाजीचा म्हणजे तुकडा पाण्याचा आणि झोपण्याचाच प्रश्न आहे ना. आणि मग दाजी त्याची सोय करू शकत नाही का? आता एवढं मी सापार ही बांधलं, एकट्यानेच बांधले, ह्याला नाही अर्धा खर्च केला. घर बी स्लॅब लेवलला पर्यंत हमालीचं काम करत होतो, सगळं मग मग दाजीने केलं. जाऊ द्या, सोडून दिलं दाजीने, हाय असं सोडून दिलं दाजीने, काही नको आपल्याला. काय काय करायचे आपल्याला भावांनो बहिणींनो? आपल्याला काय डोक्यावर वज बांधून न्यायचं काय तवा? आणि कोण नेतं तवा? आपण नेणार आहे तवा. हां, अहो किती पैशा पा पाण्यावाला असला, किती जरी प्रॉपर्टी कमवलेली कमवली तर कोण कधी कोणाच्या डोक्यावर कोणी बांधून नेलं नाही, संग नेलं नाही. कपडे सगळं अंगावरचे संग येत नाहीत. आणि ही डा काय मी म्हणतो, हे गाड्यान घोडण वावरण शिवरण पैसान पाणी काय नाही संग येत. हाय असं जाग्यावर ठेवायचं आणि जायचंय. काय करायची भावांनो बहिणींनो आपल्याला? आपल्याला पोटाला दोन घास मिळले, कामधंदा केला, बस. बाकीचं काय करायचे आपल्याला? तर हे काय मग आता शेडमध्ये राहणार आहे आपली चूल मांडायची. मस्त सरपण दाजीने मस्त तोडून ठेवलंय, मरणाचं सरपण आहे, वाळलंय सगळं, काट्याच कडनी सगळं इकडं. इथे एक दिवसभर जर तू सोड तोडलं सरपण तर मुलक भर होईन, आहे का नाही? आपलं रोजची रोज तोडून ताडून आपलं ठेवायचं एका साईडला कोपऱ्यात, तीन दगडं मांडायची, आपली चूल करायची. आता आपली काय दाजीची ऐपत आहे का गॅसन फिसन कुठं दुनिया दारीन काय? हां, सरळ सरळ आपलं इथं चूल. आता तिथं तर बघितलंय तुम्ही सापरात, सापरात चुलच होती ना, चुलीवरच मी बघितलंय तुम्ही बऱ्याच वेळा मी म्हणजे असा आपला भात करून खाल्लेला आहे तिथं. वेळ आल्यानंतर काय बाबा ना बुजणं त्याला आपलं जसं माणसाचं दिवस येते तसं काढायचं. आता दाजी कसं आहे पहिल्यापासून म्हणजे आपल्याला कष्टातच आपले म्हणजे सपरात दिवस काढलेले आहेत. आपण त्याला कधी लाजलो नाही, बुजलो नाही. जे काम येईन ते दाजीने काम केलेलं आहे. त्याच्यामुळं कसं आहे बाबा नवीन आपल्याला लाज वाटायचा प्रश्न नाही की उद्या आपल्याला कुठं काही जरी काम करायचं म्हणलं तरी दाजी तयार असतोय. हा, आता आलं मला दोन तीन दिवस काम होतं, मला गेलो दहा पाच रुपये होतं ती बी गेलं. काय घरात मी भाजीपा बाला भाजीपाला आणला त्या दिवशी. आता गाडी उभा आहे, गाडीच्या प्या टाकीत नाही पेट्रोल नाही काही. आता गाडी घरी लावून आपलं कुठं बी उद्योगाला कोणाचं तरी मागं जावं लागेल, नाहीतर उक्त काम जर भेटलं तर उक्त काम करावं लागेल. आता मस्त भावानं बहिणीनं चांगली झाडापैकीची हजारीची कामं करूशी वाटतात, पण काय हे मध्येशी होऊन बसलं ना. हं? काय काय एक एक दाजीच्या डोक्याला ताप आहे, मध्येच काय ना काय खर्च होतोय. मस्त आता केला खर्च, पण ते मला निस्तारा ऐकून घ्यायची बारी आली ना, म्या खर्च केला म्या खर्च केला. हा काय सही आता बघा ना बहिण, आपल्याला बोलायचं नाही, चालायचं नाही, काय नाही, काहीच नाही. आपलं गप या ठिकाणी आपलं काय इथं मी तसं दाजीने पॅकच केलं. तुम्ही बघितलं दाजी किती दिवस हात बंद होता, बिथड दाजीनीच बांधल्यात. हां, दाजीनीच बिथड बांधलेली आहे. तर काय ते आली एक दिवस टुरुक टुरुकून करू लागली, परत हात बी नाही लावला. हां, या कशी येणार तर दाजीनीच बांधलंय. हां, ते उक्त दिलं होतं ते ह्याला इल्डिंग करायला पत्र्यावाल्याला, त्याच्यावर मीच कामाला होतो. हां, परत तुम्हाला सांगतो ही काय काम राहिलं, कोबा कोबाच्या टायमिंगला मीच हा सगळं द्यायला हाताखाली. म्हणायला ते केला म्हणून मला जमत नाही. मी काय आता गवंडी काम करीत नाही का? गवंडी कामाला हे अख्खं बिथाड मॅच बांधलं आहे तिथं, ही बिथाड मॅच बांधलंय, कोणचं काम नाही करीत दाजी. कसं आहे दाजीचं असं झालं आहे, दाजी काम करायला नाव दुसऱ्याचंच होते प्रत्येक वेळेस असं झालेलं आहे. त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का भावांना बहिणींनो, आपलं बोलायला नको कोणी, करणे खाणं दोन रुपये दाजीकडे असलं तर मग ते काय म्हणतात चलत्या काय बोल काय चलत्याला बाया तर बोलत्या नाही बाया, अशी गंमत आहे. तसं दाजीचं काय आहे सध्याच्याला दादी ह्याच्यामुळं जरा सध्याच्याला गार आहे. मस्त आता भावांना बहिणींनो कष्ट भरपूर केलं आहे पहिल्यापासून, पण आता आपल्याला जरा अवघड झालं आहे दाजी जरा. बरं जाऊ द्या, चला काय जास्त दाजी आता मी काय बोलत नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना.